राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने पैठण विधानसभा मतदारसंघ गावनिहाय शेतकरी आणि शेतमजूर जनसंपर्क अभियानाचा शुभारंभ एकोणावीस जुलै रोजी खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे पैठण येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे नेते तथा माजी आमदार संजय वाघचौरे यांनी दिली आहे.
एकोणीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुप्रियाताईच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार माहेश्वरी धर्मशाळे इथे आम्ही ठेवलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी शेतमजूरच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी आम्ही गाव गावनिहाय अभियान दौरा चालू केलेला आहे. त्याचा समारंभसुद्धा ताईच्या हस्ते करण्यात येणार आहे.
किती तारखेला हा कार्यक्रम या ठिकाणी?
हा एकोणीस तारखेला शुक्रवारी सकाळी दहा वाजता माहेश्वरी धर्मशाळेत चालू होणार आहे.
साधारण किती का कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील?
कार्यकर्ते प्रत्येक गावात आमचा कार्यकर्ता तर येणारच आहे, पण आज त्या दिवशी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि कमीत कमी आम्ही दोनशे कार्यकर्ते प्रत्येक गावात आमचे सर्कल पूर्ण पदाधिकाऱ्यासहित आम्ही दोनशे गावात प्रत्येक गावात आम्ही जाणार आहोत.